नमस्कार, आज आपण माहिती घेणार आहे की काय मासिक पाळी उशिरा येऊ शकते, म्हणजे तुम्हाला काही आरोग्यविषयक समस्या नाही आहे पण नॉर्मली पण म्हणजे काही समस्या नसताना पण काही दिवस उशिरा पाळी येऊ शकते का आणि किती दिवसपर्यंत तुम्ही वाट पाहू शकता, म्हणजे स्त्रीरोग तज्ज्ञांकडे जाण्याआधी किती दिवसापर्यंत तुम्ही नॉर्मली वाट पाहू शकता. नो डाऊट हे रूल आउट पहिले तुम्हाला करायला पाहिजे की प्रेग्नन्सी टेस्ट निगेटिव्ह आहे ना. जर प्रेग्नन्सी टेस्ट निगेटिव्ह आहे आणि तुम्हाला एक दिवस दोन दिवस वर झालेले आहेत तर बरेच महिलांना टेन्शन येतं की जर प्रेग्नन्सी टेस्ट निगेटिव्ह आहे तर माझी पाळी लेट का झाली आणि किती दिवस मी वाट बघावी आणि तोपर्यंत जर पाळी नाही आली तर मी कधी माझ्या डॉक्टरांना दाखवावं, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर सर्वप्रथम आपण बघणार आहे की मासिक पाळी म्हणजे काय. तर कुठलीही स्त्री जेव्हा वयामध्ये येते म्हणजे एका विशिष्ट वयानंतर तिच्या बॉडीमध्ये, तिच्या ब्लडमध्ये संप्रेरक म्हणजे स्पेसिफिक हॉर्मोन्स तयार व्हायला लागतात. जसं फिमेलमध्ये फिमेल सेक्स हॉर्मोन्स तयार व्हायला लागतात आणि मेल्समध्ये, पुरुषांमध्ये मेल सेक्स हॉर्मोन्स तयार व्हायला लागतात. तर हे जेव्हा फिमेल सेक्स हॉर्मोन्स, जे की दोन हॉर्मोन्स मेन आहेत, फर्स्ट आहे इस्ट्रोजन नावाचं हॉर्मोन आणि दुसरं आहे प्रोजेस्ट्रॉन नावाचे हॉर्मोन, जेव्हा हे हॉर्मोन्स त्या महिलेच्या शरीरामध्ये तयार व्हायला लागतात तर तिच्या बॉडीमध्ये, तिच्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टममध्ये, तिच्या प्रजननाच्या सिस्टममध्ये खूप सारे बदल होतात. आणि हे बदल होत असताना एक बदल म्हणजे त्या महिलेला योनी मार्गातून रक्तस्राव सुरू होतो. पूर्ण 28 दिवस पण त्या महिलेच्या शरीरामध्ये हॉर्मोन्स कमी जास्त होत असतात. तर नंतर मी तुम्हाला सांगणार आहे की नॉर्मली मासिक पाळीचे 4 महत्त्वाचे फेजेस असतात, राईट. तर सगळ्यात पहिला आहे मेन्स्ट्रुअल फेज, जो आहे पाळीच्या पहिल्या दिवशीपासून 5व्या दिवशीपर्यंतचा. सेकंड आहे फॉलिक्युलर फेज, पाळीच्या 6व्या दिवशीपासून 14व्या दिवशीपर्यंत. थर्ड आहे ओव्ह्युलेशन किंवा ओव्ह्युलेटरी फेज, जो स्टार्ट होतो पाळीच्या 15व्या दिवशीपासून 19व्या दिवशीपर्यंत. फोर्थ फेज आहे ल्युटियल फेज, जो स्टार्ट होतो पाळीच्या 20व्या दिवशीपासून 28व्या दिवशीपर्यंत. मग तिसरा प्रश्न येतो की ॲक्च्युली नॉर्मली मासिक पाळीचं चक्र किती असायला पाहिजे. तर ऑन अँड ॲव्हरेज बरेच महिलांचं जे मासिक पाळीचं चक्र आहे, मासिक पाळी चक्र म्हणजे आज जर तुम्हाला पाळी आली असेल 1 जानेवारीला, जर नेक्स्ट पाळी तुमची 28 दिवसांनी येत असेल, 28 किंवा 29 जानेवारीला, त्याच्यानंतरची नेक्स्ट पाळी जर 28 दिवसांनी येत असेल, तारीख तुमची सेम नाही राहणार, पण हे जे दोन पाळींमधलं म्हणजे दोन पाळीच्या पहिल्या दिवशीमधलं जे अंतर आहे जर ते सेम असेल आणि जनरली ते 28 दिवसांचं असतं, म्हणून आपण नॉर्मली 28 दिवसांची मासिक पाळीचं चक्र हे नॉर्मल आहे असं म्हणतो. पण बरेच महिलांमध्ये हे चक्र 25-25 दिवसांनी पण येऊ शकतं आणि 21 ते 35 दिवसांच्या मध्ये जर हे चक्र कुठल्याही महिलेचं असेल तर ते नॉर्मलच आहे आपण असं म्हणतो. कुठल्या महिलेला 21 दिवसांनी पण पाळी येऊ शकते, 21-21 दिवसांनी ते त्या महिलेसाठी नॉर्मल असू शकतं. कुण्या महिलेला 35-35 दिवसांनी पाळी येऊ शकते, ते पण त्या महिलेसाठी नॉर्मल असू शकतं. पण ऑन अँड ॲव्हरेज 28 दिवसांनी बरेचदा पाळी येते. मासिक पाळीचे चक्र कितीही असू दे, म्हणजे तुमचं जर 21 दिवसांचं असेल, 28 दिवसांचं असेल किंवा 35 दिवसांचं असेल, पण ते रेग्युलर असेल तर ते तुमच्यासाठी नॉर्मल आहे. पण त्यावरती एखाद्या महिन्यामध्ये जर तुम्हाला 4 ते 6 दिवसापर्यंत पाळी आलेली नाही आहे तर तुम्ही वेट अँड वॉच करू शकता तेव्हा आणि तेव्हाच जर तुमचा प्रेग्नन्सी टेस्ट निगेटिव्ह असेल, राईट. तर जे पण तुमचं मासिक पाळीचं चक्र आहे त्यावरती ॲट the most तुम्ही एक आठवड्यापर्यंत वाट बघू शकता, कारण बरेचदा तुम्हाला काही आरोग्यविषयक समस्या नसताना सुद्धा एखाद्या वेळेला पाळी लेट होऊ शकते. तर त्याचं कारण का असू शकतं, तर तुम्हाला त्या महिन्यामध्ये मे बी खूप जास्त स्ट्रेस, तणाव आलेला असू शकतो, एखाद्या व्यक्तीची, जवळच्या व्यक्तीची डेथ झालेली असू शकते, त्यामुळे तुम्हाला मेंटल स्ट्रेस आलेला असेल, फिजिकल स्ट्रेस आलेला असेल, किंवा तुमचं वजन वाढवलं असेल किंवा घटलं असेल, किंवा तुमचे लाईफस्टाईल काही चेंजेस झालेले असतील, एखाद्या वेळेला तुमचं जागरण झालं असेल, तुमची परीक्षा असेल तर तुम्हाला खूप जास्त स्ट्रेस आला असेल, तर ह्या नॉर्मल गोष्टीमुळे पण तुमचे हॉर्मोन्स डिस्टर्ब होऊ शकतात. तर जसं की जनरली 1 ते 14व्या दिवशी, पाळीच्या पहिले 1 तारखेपासून तर 14व्या दिवशीपर्यंत इस्ट्रोजन नावाचा हॉर्मोन जास्त असतो तुमच्या ब्लडमध्ये, आणि 15व्या दिवशीपासून 28व्या दिवशीपर्यंत प्रोजेस्ट्रॉन नावाचा हॉर्मोन जास्त असतो. हे मी रफली तुम्हाला सांगत आहे. पण बरेचदा हे जे मी फेजेस सांगितले तुम्हाला त्यामध्ये हॉर्मोन्स ज्या प्रकारे उतार चढाव व्हायला पाहिजे त्या प्रकारे जर हा होत नसेल तर ह्या सगळ्या बाबींमुळे जे नॉर्मल आहे, स्ट्रेसमुळे, लाईफस्टाईलमुळे थोडं जास्त हॉर्मोन, कमी जास्त हॉर्मोन तुमचे होऊ शकतात. पण जर एक आठवड्यानंतर सुद्धा तुम्हाला पाळी जर आलेली नसेल तर नो डाऊट तुम्हाला तुमच्या स्त्रीरोग तज्ज्ञांना दाखवायला पाहिजे आणि हे बघायला पाहिजे की काही दुसऱ्या आरोग्यविषयक समस्या तर नाही आहे जर तुम्हाला हे दर महिन्याला होत असेल. म्हणजे आतापर्यंत तुमच्या मासिक पाळीचं चक्र नॉर्मल होतं, पण आता 8 दिवसांनी किंवा 15 दिवसांनी अशी लेट लेट तुमची पाळी येत आहे, तो नो डाऊट तुम्हाला लगेच तुमच्या डॉक्टरांना दाखवून विशिष्ट समस्यानुसार तुम्हाला त्यावरती उपचार घ्यायला पाहिजे. आणि हे कुठल्या आरोग्यविषयक समस्या असू शकतात हे आपण बघणार आहे याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला विथ बेल बटन सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.